नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण साधी सिंपल व्हेज थाली पाहणार आहोत, अगदी घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वात प्रथम हरभरे मी एक रात्रभर भिजून घेतलेले आहे. त्यामध्येच दोन बटाटे साल काढून या पद्धतीने कापून घेतलेले आहे. याच्या आपल्याला दोन तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या आहेत. तव्यावरती भाजीसाठी लागणारे वाटण काढून घेऊ. सुके खोबरे, शेंगदाणे मंद गॅसवरती छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. वाटण जेवढे तुम्ही छान खरपूस भाजून घेणार तेवढी तुमची भाजी खायला खमंग लागणार आहे. आता हे वाटण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. कढीपत्ता आपल्या पोटात असा जात नाही म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्येच मी हा बारीक वाटून घेणार आहे. लसूण येथे आपला हरभरा व बटाटाही छान शिजलेला आहे. आता त्याच कुकरमध्ये आपल्याला हरभऱ्याची वाटाण्याची शेकभाजी करून घ्यायची आहे. तेल टाकून घेतलेले आहे, त्यामध्ये काही खडे मसाले टाकलेले आहे. खडे मसाले वापरल्याने भाजी चवीला छान होते आणि खडे मसाले आपल्या पोटातही गेले पाहिजे. आपल्या आवडीनुसार आपण येथे लाल तिखट, घरी बनवलेला कांदा लसूण मसाला, हळदी पावडर, धना पावडर हे मसाले टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये वाटून घेतलेले वाटण छान मंद गॅसवरती तेल सुटेपर्यंत मस्त आपल्याला परतून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ. बटाटा आणि हरभरा शिजतानाही मी थोडे मीठ टाकले होते, जेणेकरून आपला वाटाणा आणि बटाटा लवकर शिजतो आणि चवीलाही चांगला लागतो. आता भाजी घट्ट व्हावी म्हणून आपण येथे ट्रिक वापरलेली आहे. बटाणा बटाटा आणि हरभरा जो आहे तो यामध्ये आपण स्मॅश करून टाकायचा, त्यामुळे आपली भाजी घट्ट होते आणि चवीलाही छान लागते. या पद्धतीने आपले येथे बटाटा आणि हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. आता दुसरीकडे वरण भाताचा कुकर आपल्याला येथे लावून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे, त्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून दुसऱ्या डब्यामध्ये मूग डाळ व तूर डाळ एकत्र लावून घेतलेली आहे. दोन्ही डाळींचे मिश्रित वरण मी येथे तयार करणार आहे. आता कुकरच्या आपल्याला येथे दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आपला वरण व भात येथे मस्त शिजलेला आहे. डाळ तुम्ही पाहाल एकदम मस्त शिजलेली आहे व भातही चांगला मोकळा सळसळीत झालेला आहे. आता वरणाला फोडणी देऊन घेऊ. हिरव्या मिरच्या, त्यानंतर कढीपत्ता, लसूण, जिरे, मोहरी हे छान तडतड वाजेपर्यंत मस्त खमंग मंद गॅसवरती आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे. लसूण ठेचून घेतलेलं आहे. हळदी पावडर, आपण साधं सिंपल पद्धतीचं फोडणीचं वरण येथे तयार करत आहोत. उपवास असो किंवा कोणत्याही व्हेज थालीसाठी वरण भात असेल तर जेवणाची मजा काही वेगळीच असते. बारीक चिरलेले टोमॅटो, त्यामध्ये पुन्हा थोडे चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे, कारण टोमॅटोमध्ये मीठ शिजताना टाकले तर एक मिनिटभरातच हे टोमॅटो सर्व फोडणी मेल्ट छान होते. आता शिजलेले डाळ यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मस्त असं घट्ट आपलं इथे वरण तयार झालेले आहे. डाळ भात आणि हरभरा व बटाट्याची भाजी आपली येथे तयार झालेली आहे. हरभरा व बटाट्याच्या भाजीसाठी आपण येथे पुरी तयार करून घेणार आहोत. पीठ माझं थोडं पातळ झालेले आहे, त्यामुळे मी एक एक पुरी तयार करून घेतलेली नाही, तर एक चपाती बनवून या पद्धतीने गोल गरगरीत पुऱ्या ग्लासाच्या साहाय्याने तयार करून घेतलेल्या आहे. कारण एक एक पुरी तयार केली असते तर भारताचा नकाशा आज नक्कीच होता. या पद्धतीने आपल्या इथे पुऱ्या तयार झालेल्या आहे. दुसरीकडे तेलही छान तापलेले आहे. आता ह्या पुऱ्या तेलामध्ये टाकून घेऊ, कारण तेलाला ताव छान आलेला आहे, त्यामुळे टम्म अशा पुऱ्या आपल्या इथे फुगलेल्या आहेत. तुम्ही पाहाल एकदम मस्त अशा पुऱ्या आपल्या इथे तयार झालेल्या आहे. सेम दुसऱ्याही साईडने आपल्याला याच पद्धतीने ह्या पुऱ्या भाजून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे इथे आपले वरण भात, पुरी भाजी असे तीन मेनू तयार झालेले आहे. आता मी बिना तिखट अशा चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. याची आपल्याला भजी तयार करून घ्यायची आहे. मिरची या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. त्यामध्ये हलकेसे थोडे मीठ भरून घेतलेले आहे, जेणेकरून मिरचीच्या आतपर्यंत मीठ छान भिनले जाते. दोन तीन टीस्पून बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये जिरा पावडर, हळदी पावडर, थोडंसं लाल तिखट हे तिन्ही घटक टाकून आपल्याला हे मिश्रण छान घट्टसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ह्या मिरच्या टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि दुसरीकडे आपले तेलही छान तापलेले आहे, त्यामध्ये आपण ह्या मिरच्या टाकून मंद गॅसवरती आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. छान खमंग मिरच्या एक दोन ते तीन मिनिट मंद गॅसवरती तळून घेतलेले आहे. गॅस जर फास्ट ठेवला तर मिरची आतमध्ये तशीच कच्ची राहते आणि ती चवीला चांगली होत नाही. या पद्धतीने मी येथे लोखंडाच्याच कढईमध्ये शक्यतो तळण्याचे पदार्थ तळत असते, कारण लोहाचे प्रमाण आपल्या शरीरामध्ये जाणेही तितकेच महत्त्वाचे असते. अशा पद्धतीने मस्त असे आपल्या मिरच्या इथे तयार झालेल्या आहे. तुम्ही पाहाल, कमी तिखट मिरच्या शक्यतो घ्यायच्या. बाहेर मस्त पाऊसही पडत आहे आणि आपली येथे व्हेज थाली तयार झालेली आहे. साधी सिंपल डिश आपण इथे तयार केलेली आहे. गरमागरम हरभरा बटाट्याची भाजी, खीर, पुरी भाजी, वरण भात, काही स्वीट आयटम, आळूवडी अशा पद्धतीने येथे आपण तयार केलेली आहे. तसेच गरमागरम वरण भात, मिरचीची भजी, मेथीची भाजी आणि कढीपत्त्याची आपण चटणी तयार केलेली आहे, ती चटणी अशा पद्धतीने मस्त असे आपल्या इथे व्हेज मेनू तयार झालेला आहे. घरामध्ये उपलब्ध असणाऱ्याच साहित्यामध्ये आपण येथे साधी सिंपल अशी व्हेज थाली तयार केलेली आहे. Thank you, धन्यवाद.